गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नामुळे मुळा नदीवरील सर्व बंधारे भरून देण्यात आले. मात्र ज्यांना घाई होती त्यांनी आधी जलपूजन केले. मागील विधानसभा निवडणुकीत भावनिक होऊन पदरात मत टाकले गेले, पण जनतेच्या पदरात काहीच पडले नाही, अशी टीका जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी केली आहे. राहुरी तालुक्यातील मानोरी येथे मुळा नदीवरील बंधाऱ्याचे जलपूजन शिवाजीराव कर्डिले तसेच रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा धनश्रीताई विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कर्डिले बोलत होते. ते म्हणाले की यापूर्वी देखील दुष्काळी परिस्थिती असताना शेतकऱ्यांच्या मागणीनुसार सातत्याने नदीकाठावरील सर्व बंधारे भरून देण्याचे काम आपण केले आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे झाली आहेत. मानोरी बंधाऱ्यालगतच्या पुलासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला जाईल. केंद्रात व राज्यात पुन्हा भाजपचीच सत्ता येणार आहे.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.